झालं, वाटप झालं. पालकमंत्री पद अजून दिली गेली नाही आहेत. अडचणी आहेत का काही? कारण एका सगळे जाहीररित्या मान्य करतात की एका ठिकाणी दोन दोन तीन तीन लोकांचे दावे आहेत.
जसं एक्झाम्पल ठाणे बघितलं तर गणेश नाईकांनी क्लेम केलं.
ठाणे आहे, रायगड आहे, ठाणे आहे, रायगड आहे, जळगाव आहे. त्याच्यानंतर अनेक ठिकाणी असं आहे की ते दोन दावे आहेत. तुमचं काय याच्यात, म्हणजे का सगळं थांबलंय?
नाही, मला असं वाटतं की असं काही थांबलेलं नाही किंवा असं काही त्याच्यामध्ये गडबडीचा भाग नाही आहे. नवीन वर्ष आहे, काही मंत्र्यांनी ठरवलेलं आहे की आपण नंतर ऑफिस घ्यायचं. आणि राहिला प्रश्न जो पालकमंत्री पदाचा आहे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिग्गज लोक निवडून आलेले आहेत प्रत्येक पक्षाचे, तर नॅचरली प्रत्येकजण दावा करतोय. पण शेवटी महायुतीचा सर्वोच्च जे नेते आहेत तीन, त्यांचा जो निर्णय आहे तो सगळ्यांना मान्य करणारच आहेत सगळे. पण दावा करणं हे काही चुकीचं नाही आहे. प्रत्येकाला इच्छा असते की पालकमंत्री बनायला पाहिजे, त्यांची इच्छा ते व्यक्त करतायत. पण त्याच्यामुळे महायुतीमध्ये काही गडबड आहे किंवा आपसामध्ये काय आहे असा कुठचाही भाग नाही आहे. जे दावा करतायत त्यांना दावा करू द्या. शेवटी निर्णय जो आहे तो मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री घेतील आणि तो निर्णय प्रत्येकाला मान्य असेल. ज्याप्रमाणे मंत्रिपदाचे ची त्यांनी विभागणी केली आणि ती सगळ्यांना मान्य झाली, त्याचप्रमाणे पालकमंत्र्याचा तिढाही सोडवला जाईल. महायुती आरामशीरपणे हा तिढा सोडवेल. फक्त हे नवीन वर्षामुळे थोडा उशीर होतोय. काही जण परदेशी आहेत, कुटुंबांबरोबर ते येतील, त्याच्यानंतर काही जण भारतातच आहेत, काही जण आपल्या गावी गेलेत. या सगळ्या गोष्टीमुळे सत्कार समारंभ चालू आहेत, याच्यामुळे थोडा वेळ होतोय. बाकी त्याच्यामध्ये.
राजू, अनेकांनी अजून.